चला तर मंडळी, आम्ही आता चित्रकूटमध्ये रात्री पोहोचलो. रात्री रूम केल्या, जेवण केली, तेच मुक्काम केला. आता सकाळी उठून रामघाटला निघालो आंघोळीला, तिथे दर्शनाला. चला आता आम्ही पहिल्यांदाच आलेलो चित्रकूटमध्ये. आता कुठं कुठं मंदिर काय इथले लोक सांगतात, इथं रामाने बारा वर्ष वनवास चौदा वर्ष असतात, तर बारा वर्ष त्यांनी इथंच काढलेली आहे.
ते पाहायला आम्ही चाललो आता.
तर ते पाहायला आम्ही चाललो. चला टपरीवर चहा प्यायलो. चला आता मग चलता चलता चहा घातला रस्त्याने. काल आम्ही उज्जैनहून सकाळी निघालो होतो, रात्री उशिरा चित्रकूटमध्ये पोहोचलो. पंधरा सोळा घंटे लागले. आम्ही प्रयागराजला जाणार होतो, पण आमचा निर्णय बदलला. प्रयागराज खूप लांब आहे, अगोदर अलीकडे चित्रकूट आहे. तर मग आम्ही चित्रकूटला आलो.
म्हणून रामघाट पाहावा म्हणून
अं, तर चला म्हणलं रामघाट आता पहिल्यांदाच आलो, म्हणलं इथं कुठले कुठले बघण्यासारखे आहे.
स्नान करायला चाललो म्हणा.
आता शेवटी रामाची नगरी आहे ना.
स्नान करायला चाललो आता रामघाटाला.
आता रामघाट बघायला चाललो आणि तिथं आंघोळ्या पण करणार आहेत. आता बघणार आहेत, पाहू कसं कसं आहे तिथं. आणि जिथं जिथं आम्हाला मोबाईलची सोय असेल शूटिंग करायची, तिथं तिथं आम्ही तुम्हाला अं, दाखवण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला पण दाखव.
आम्हाला इथले लोक सांगू लागले, इथं राम चौदा वर्ष वनवासला गेलते ना सीतामायरा, तर त्यांनी बारा वर्ष इथं घातलेली चित्रकूट नगरीमध्ये. त्यांचे त्यांचे बा गेलेले आहेत वनवासाचे बारा वर्ष.
बावन्न.
तर चला इथं बघण्यासारखं रामसेतूचं काय काय ते पाहू.
हे कमान कमान सांगा.
तर चला रात्री आलो, तिथं मुक्काम केला, रूम केला, जेवण केले आणि सकाळी उठलो, हात पाय तोंड सगळं धुतलं, चहा घेतला टपरीवर चालता चालता आणि आता रामघाट बघायला निघालो. जवळच आहे रामघाट. तर चला काय काय बघण्यासारखं आहे ते तुमच्याशी शेअर करू थोडंफार थोडंफार. आणि जिथे जिथं मोबाईलला परवानगी आहे तिथे तिथं.
ते शूटिंग काढायला
तर काय सांगते तुला कसं वाटायला चित्रकूटमध्ये आल्यानंतर?
खूप मन असं प्रसन्न झाल्यासारखं वाटायला चित्रकूटमध्ये आल्याच्या नंतर.
तर भारी वाटायले ना?
तुम्ही पण या कधीतरी शक्य झालं तर पाहायला
हो हो हो. तर तुमच्याशी थोडं थोडं सीन जिथे जिथे दर्शन जमल तिथे तिथे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू.
प्रयत्न करू.
चला तर आमच्यासोबत आता रामघाट पाहायला. आणि आमच्यासोबत माणसं आहेत आमची, तर त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून आम्ही जास्त तुम्हाला दाखवत ना. हे पहा माझी जाऊ. कसं वाटायला तुला चित्रकूटमध्ये आल्यावर?
मस्त.
छान वाटायले ना आनंद रामाच्या नगरीमध्ये आल्यानंतर.
हम्म.
चला तर मग रामघाट, रामघाटाच्या पाठीवर.
सगळं काळच दिसायलेत पण तुमच्या मोबाईल मध्ये.
तर पहा रामघाटमध्ये पोहोचलेलो आहेत. हे पहा समोरचा सीन.
पहा, हे काय नाव आहे का जहाज आहेत का? हो ताई, हे जहाज आहेत का नाव आहेत?
नावा नावालाच रंगवले.
पहा किती मस्त आहेत. हो, त्याला सजवले, डेकोरेशन केलेले. पाय रामघाट, पाय जहाजा
हा, इथं लय घाण आहे प्रयागराज.
जहाजा पहा किती मस्त डेकोरेशन केले, सजवलेले. चला तर इथं हातपाय धुवून किंवा आंघोळीची काय सोय आहे ती पाहू. चला मग इथे नुसतं हातपाय धुवायचे म्हणाले, प्रयागराजला जायचे लगेच पुढं, तर प्रयागराजला आंघोळ्या करू म्हणाय, तिथं नुसते हातपाय धुवून.
आम्ही आता जहाजेमध्ये बसलेलो आहेत.
आम्ही आता जहाजामध्ये बसलो. आता इथं हातपाय धुणार आहेत, प्रयागराजला आंघोळ्या करणार आहेत.
जना थांब, लय लांब चालला ना तू. थांब जना, जाऊ नको. नाही हा, यायचंय.
आंघोळ करायला ताई? होय, आंघोळ करायला
नाही, धर ना माझ्या हाताला. चल की सीमा, उतरायचं नाही.
जातो आता, हो जातो.
सटकायलेत का नाही? मी इथं धुणार आहे.
हो इथं मी दोन वर मी करतो आणि माझ्या बघलं
काय रे?
जा दमा दमा,
घेतले पाहिजे ह्याच्यात, हा.
मला बसा येईना तो उठल्याशिवाय.
यायचं नाही.
चला आता रामघाटचं दर्शन झालं, एक एक वडापाव खाल्ला, नाश्ता झाला. चला तर म्हणजे आपण सगळ्यांनी रामघाटचं दर्शन घेतलेले. आता पाहूत कुठं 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 दर्शन घडतं तिथे तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करू. चला तर आता रामघाट आमच्या घरापासून जवळ होता, आम्ही पाय पाय गेलो, पाच मिनिटाचा रस्ता. आता बाकीचे देव बघण्यासारखे आता गाडी जाणार आहोत. गंगामाई आले प्रयागराज.
संगम कुठे?
इकडे नाही पुरी बाई चांगलं, तिकडे छान, इकडं छान आहे,
इकडे ना. हा
हे छान आहे. हे बघा, हे
पूल बांधलाय राव.
फुला फुल आधी शूट करा.
हो, काय फुल आहे भारी, बापरे.
सीमा फुल घे ग, फुल फुल लय नंबर एक.
हे वरच काय उंच आहे फुलाचं, बापरे.
हा तेच फुलच आहे ना, मग मी तीच सांगायचं, तीच करायचं. खाली करू का? हा
हो काय
आता हे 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 आहेत ना दोर फुलाचे, ते शूट कर.
पूल झाला येलदरी पेक्षा.
फुलाची दूर, बापरे.
येलदरीच्या पुलावर
असा फुल हे बाजूचे काय दोर आहेत ना,
हा येलदरी झालं ना असं. हा दोर नव्हते, गजच आहेत तसले.
बापरे.
हम्म फोटो काढायचा, फोटो काढायचे. संध्याकाळी लय भयानक दिसते.
रात्री लाईटिंग
लय भारी.
पहिले राजवाड्या जानकी मंदिर आहे,
जानकी मंदिर आहे. हम्म, श्रीराम जानकी मंदिर.
श्रीराम जानकी मंदिर. म्हणजे रामासंग रावणाने युद्ध केल्यावर काही सीतेला घेऊन आल्यावर इथं
उज्जैन, ओंकारेश्वर करून इकडे आलो.
पहिल्यांदा विमान इथं उतरवलं, मग आंघोळ करून मग अयोध्येला गेले.
प्रयागराजला. कशा कशाच्या कशा कशाच्या
नमस्कार करू दे.
योगा करायला मूर्ती आहेत बघ. किती शिनभारी.
पुलाच्या पुलकडे जावं लागेल. श्री बांगड धर्मशाला प्रयाग.
त्या साधू संताला राहायच्या कुठे. हा.
हम्म.